यांच्याकडून 500चं बक्षीस आहे बाळाला आणि 500चं बक्षीस आहे भैया ड्रायव्हर बांबोडीकरांना. गाड्या सुटल्या. ड्रायव्हर आपलं बक्षीस तिकडे घ्यायचं आहे. गट क्रमांक या मैदानातील 35 पळतो आणि 35 मध्ये 4 जण पळतात.
35.
चौघांच्या कसपणाला लागलेला आहे. कोण होतोय सेमीला पात्र? पड्याल ब्लॅक ब्लॅकचा साज पळतोय, आड्याल व्हाईट व्हाईटचा साज पळतोय. आड्याल सूरज ड्रायव्हर आहे, पड्याल पंकज ड्रायव्हर आहे. अतिशय सुंदर आणि सूरजचं निर्वाद वर्चस्व.
या गाड्या सोडणारे बाहेरून या मागा 36 वळा.
गट क्रमांक 35 चा निकाल, निकाल आणि निकाल. 35 चा निकाल आहे. तास क्रमांक 6 मधून पळाली गाडी काय प्रशांत संभाजी देडगे प्रतिष्ठान खडक वासला. या गाडीचा 1 नंबराला विजयी बैलगाडी मालकाचा.